माझ्यावर अक्कलकोट येथे अत्यंत घानेड प्रकारचं तेल ज्याला आपण वंगन टाकू तेल ज्याच्यामुळे पेट घेऊ शकतो अशा प्रकारचं वंगन तेल टाकून माझ्यावर खुनी हल्ला झाला परंतु माझे जे कार्यकर्ते होते ते सतर्क होते त्यामुळे मी वाचलो पण हा, हा माझ्यावर व्यक्तिगत किंवा संभाजी ब्रिगेडवर हल्ला नसून हा शिवराय फुले शाह आंबेडकर विचार जो आहे समता बंधुता न्याय स्वातंत्र्याचा आणि मानवतेचा याच्यावरचा हल्ला आहे कारण गेली वीस पंचवीस वर्ष सातत्याने आम्ही ही विचारधारा महाराष्ट्रात प्रबळ करतोय परंतु महाराष्ट्राची आणि देशाची राजकीय परिस्थिती पाहता त्यांना बहुमत मिळण्यासाठी ज्यांच्या बरोबर वैचारिक संघर्ष करावा लागतो ती समतावादी विचारसरणी आहे पुरोगामी आणि प्रतिगामी हा बुद्धा काळापासून संघर्ष आहे महात्मा ज्योतिबा फुले शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्यांनाही समाज सुधारक असताना हे आल्ल्यांना समोर जायला लागतं स्वतंत्र भारतामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर गांधीजींची नथुराम गोडसेनी हत्या केली त्यांच्या विचाराचे लोक जे हिंसा याला प्रथम मानतात आणि गांधीजी बुद्ध हे अहिंसेला मानतात आम्ही मानवता आणि अहिंसेचा विचार मांडत असताना त्यांना आम्ही अडसर वाटतो आणि म्हणून आम्हाला त्यांना संपवायचं आहे लोकशाहीमध्ये प्रबोधनाशिवाय दुसरा पर्याय नाही अधिक अधिक लोक आपले विचाराने प्रबोधित करणं आणि लोकशाहीमध्ये सत्ता हस्तगत करणं सत्ता हस्तगत करून सुरक्षितता मिळवणं त्याचं कारण असं आहे की सत्तेत जाण्याचा माझा कुठलाही मानस नाही किंवा आमदार खासदार होण्याचा पण या महाराष्ट्राचं देशाचं सरकार बदललं पाहिजे आम्हाला अशा प्रकारचं सरकार पाहिजे जे फुले शाह आंबेडकरांचं विचाराचं आहे आणि जे आम्हाला सुरक्षितता पूर्वल वैचारिक आणि शांतता निर्माण करेल आणि या देशात प्रगती निर्माण करेल शरद पवार साहेबांचं माझं नातं एक आजोबा आणि नातवाच आहे तर काळजीपुटी त्यांनी मला सातत्याने मी अक्कलकोटला असताना पंढरपूरला असताना अकलूजला असताना फोन करत होते किंवा काळजी घे संरक्षण घे त्यांना काळजी वाटते की बाबा वा वा माझ्या जीवितला काही धोका होऊ नये एक आजोबानी एक नातवाला दिलेला सल्ला आहे तो म्हणजे काळजी घे महाराष्ट्राची राजकीय संस्कृती पासून बिघडलेली ज्या प्रकारचं द्वेषाचं राजकारण समाज कार्यकर्त्यांमध्ये आणि राज्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेले त्याच प्रतिबिंब विधानसभेत आहे तुम्ही गुंडांना ज्यांच्यावर गुन्हे आहेत अशा लोकांना राजकीय प्रतिष्ठा दिली तर त्यांच्या डोक्यात विचार असायचं काही कारणच नाही आपल्या मनासारखं काही झालं नाही तर ते स्वीकारलं पाहिजे आणि अशा प्रकारचे हल्ले करून प्रश्न सुटणार नाही महाराष्ट्राची राजकीय सामाजिक संस्कृती प्रचंड बिघडली येणार नाहीये याच कारण असं आहे की बहुजन समाज सक्षम आहे मी गाफील होतो ही गोष्ट खरी आहे ज्या धार्मिक स्थळाला आपण पवित्र मानतो त्या ठिकाणी जन्मयदे राजे भोसले आदरणीय व्यक्तीचा सत्कार माझ्या हस्ते होता त्यामुळे सुरक्षितीची जबाबदारी त्यांच्यावर होती पण अशा ठिकाणी कुठलाही वादाचा विषय नव्हता कुठला संघर्षाचा विषय नव्हता माझं कुठला असं वादग्रस्त भाषण नव्हतं अत्यंत चांगला कार्यक्रम होता एका ज्येष्ठ माणसाचा माझ्या हस्ते सत्कार होता त्यामुळे आम्ही गाफील होतो गाफील आम्ही प्रत्येक वेळेस राहणार नाही आणि महाराष्ट्राला मला सांगायचंय लोकशाहीमध्ये मताच वेगवेगळी मतं असू शकतात मतभिन्नता असू शकते म्हणून याचा अर्थ कुणाचा हत्या करणं असं होऊ शकत नाही बहुजन समाज माझं संरक्षण करण्यासाठी सक्षम आहे